आता ह्या बाहेरगावातल्या बायकांना ईर्ष्या बिर्ष्या असं काय माहीत नसते हा. म्हणजे लंडन, अमेरिका, चीन, फ्रान्स असल्या इथल्या बायकांना फक्त ते इथं भारतातच रूल्स आहेत, बाहेर नाही हां. जळाजळी, ईर्ष्या आणि ते पण कुठल्या कुठल्या गोष्टीवरती. आता तर सीझन चाललेले आहेत ना उन्हाळ्याचे, म्हणून सांगते ऐका. तिने शाबूचे पापड केलेत, मी रव्याचे करीन चार किलो. तीन किलो चटणी केल्या, पाच किलो करायची. हां, आणि काय शेवाळ्या घेतल्यात कुठनं? त्या बाईकंड बाई. मग आपण मार्केटातनं आणायच्या. अशा ईर्ष्या. आणि हां, एवढ्यावर थांबायचं नाही. आणखीन एक गोष्ट, काही जरी घेतलं असेल ना वस्तू, तर एक दोन तीन बायका असेल तिथं अजिबात बोलायचं नाही. जिथं पाचच्या पुढं बायका असतील ना, पाचच्या पुढं संख्या जास्त वाढीव, तिथंच बोलायचं. कारण तिथं एकदा कळालं की अख्ख्या गल्लीला, गावाला, सगळ्यांना कळालं. मग कुठे जीवाला जीव येतो. अशा प्रकारच्या ईर्ष्या. मग ह्या बाहेरगावच्या बायका करणार आहेत का? त्यांना असते का वेळ तेवढा? आणि इंटरेस्ट इंटरेस्ट फक्त इकडेच ना आम्हाला.